अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी न्यूज एम एस ट्वेंटी चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करायला एकूणच प्रचारामध्ये काय मुद्दे महत्वाचे आता एकूण आडगाव मध्ये प्रचाराचे जे मुद्दे गाडी वाडी वस्तीवर रस्ते सिंचनचे प्रश्न असतील पाण्याचे प्रश्न असतील गावात नवी योजना खूप तांडीवर अजून ड्रेनेज नाही याच्या तांड्यावर घर गा, दोन तांड्यावर ड्रेनेज सिस्टीम नाही गल्ल्यानं आहे असंख्य प्रश्न आहे अजून आल्यानंतर सगळ्यात पहिले प्राधान्यक्रम निवडून आल्यानंतर काय आता सध्याच्या डेटला तर आता खूप इथं मोठा दूध व्यवसाय आहे आळगाव सारख्या मोठ्या आहे गावात किमान किमान तिथं दोन पाच हजार लिटर दूध जात संकलन होतो रोज एखादं मोठं पशुवैद्यकीय जनावरांसाठी हॉस्पिटल पाहिजे परत एखाद उपकेंद्र गरज आहे झालट्या गावाला खूप वैद्यकीय समस्या भरपूर आहे मतदारसंघामध्ये प्रचारामध्ये तुम्ही कुठले समजा काय आश्वासन दिले प्रचारामध्ये जे लोकांना गोठ्याचे वगैरे एरीचे जे बिलने आले दोन दोन वर्षे गरीब शेतकऱ्यांना व्याजाना पैसे शे काढून बनवलेले ते खूप परेशान झाले त्यांचे ते पैसे आलेले ते व्याजात गेले आणि काही काहीच्या घरच्या जमीन विका लागल्या गायकवाट्याचं सरकारच्या योजनेचं चक्कर म्हणजे ते वेळेवर नाही आल्यामुळं चार चार वर्ष झाले त्यांना ते पैसे नाही आले ना जिल्हा परिषद मार्फत त्याच्यावर पर बी आम्ही ते कारवाई करू ते पैसे मिळण्याचा प्रयत्न करू सर्व लोकांना अजून जे लाईटचा प्रश्न आहे कुठं ट्रान्सफॉर्मर नाही डीपी नाही तारं तुटलेली सगळं विस्कळीत आहे सौरवर चालवा म्हणतं सरकार सौरवर तर ठीक आहे चांगली गोष्ट आहे ती सौर एनर्जी पण ते इतकं त्याचं चालू नाही राहिलं आणि भेटू नाही राहिलं लोकांना नहीं। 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 आता सध्या विरोधकांकडे कसं बघता कारण सत्तेतले पक्ष आहेत तुमच्या नाही नाही आता विरोधाकडे काय आता भाजपाला का तर काय अमित शहा आणि मोदी आणि गडकरी साहेब आणायला लागते ना दोन दिवसात असं वाटतंय मला आता पडळकर आले पंकजातही आले अतुल सावे आले आता काय राहिलं आता राज्यपाल महामिन राज्यपाल राजस्थानची गावगाव घेडते कशाच्या निलताना जावळाला जवळ राहिले कोणाच्या हळदीला जोर राहिले बिना रा मंत्राने जोर आले हो काहीच नाही लगे असं जनतेला काय आवाहन कराल कारण आता जनतेला काही नाही जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे त्याच्यामुळे काही चिंता करायचं काम नाही जनताना ठरवलेलं आहे इथून सेना आणि भाजप इथून हद्दपार होणार आडगाव मधून निश्चित जनता आपल्या पक्षाकडनं कोण कोण प्रचारात आपल्या पक्षा, पक्षात पक्ष कोण काँग्रेसचे आमचे खासदार डॉक्टर काळे साहेब विलास सावतडे असतील जिल्हाध्यक्ष असतील आमच्या पक्षाकडे कोण काही जास्त लोक आले नाही कारण आमच्या पक्षाना माहिती आहे यांची ताकद किती इथं त्यांच्या मुद्दे काय आणि याला काही जनतेनं ठरवलेले त्याच्यामुळे पक्ष आमचं काही आमचे नेते कॉर्नर मिटिंग असेल सगळ्या चांगली तयारी चालू त्यांची मग मतदानासाठी काय आवाहन करणार मतदानासाठी एकच आवाहन करणार हे जे उमेदवार आहे एक तर स्थलांतरित उमेदवार आहे हा निस्त बिझनेस साठी आलेला उमेदवार हा ठेकेदार एक मोठा आणि दुसरा एक उमेदवार आहे तर तो, तो पोस्टर बॉय आहे त्यांना कधी तोंड दाखल नाही कोणाला तिसरा जो राष्ट्रवादी उमेदवार आहे तर त्याचं काही अस्तित्व नाही या मतदारसंघात मी नक्कीच जनता यांना हनुमपाडीन जो जनते दहा वर्षे काही नसताना त्याच उमेदवाराला लोक प्राधान्य देते तर हा संताप इनकॅश करण्यासाठी वगैरे मतदारांसोबत काय कसा डायलॉग झालेला आहे नाही सरकारचं आणि सरकारच्या कामावर तर लोक ना खुशच येतात काही शंकाच नाही आणि यांना जे आता वारेमाप धनाचा वापर करीत आहे इतक्या माझ्या सारख्या ग्रामपंचायत लढणाऱ्या उमेदवाराला जरा पूर्ण याला मंत्रिमंडळ आणावं लागतं ते निश्चित यांचं पराभव आहे असं दिसतंय मला तरी